ही सेफ्टी हे जेव्हा कॉक होत नाही, हे कॉक झालं, ही सेफ्टी दाबून धरल्यामुळे कॉक झालं, नसता कॉक होत नाही ते. ओके. आणि हे ज्यावेळेस हे लॉक आहे, हे लॉक पुश केलं पुढं तरच फायर होणार. हां, हे बघा. आता ही सेफ्टी जर खाली असली, राऊंड राऊंड हे सेफ्टी लॉक आहे, त्याच्यामध्ये सेफ्टी ऑफ झाले, हे आता फायर होऊ शकत नाही. हा, त्याच्यानंतर हा फर्स्ट आहे, फर्स्ट टाकला आत म्हणजे राऊंड राऊंड आणि थ्रस्ट, तीन हे पॉईंट असतात त्याचा. थ्रस्ट म्हणजे त्याच्यात 20 राऊंड असतात. फायर केला, ट्रिगर दाब, हे इथून खुलतं असं आहे. हे ओपन केलं वरती ओपन झालं आणि लॉक केलं फायरला रेडी आहे. हे ग्रीप आहे, फर्स्ट ग्रीप, सेकंड ग्रीप, हे शोल्डर, हे फायर.
तो त्याचं सांगा थोडंसं आणि द्या त्याच्या हातात.
मेजर तुम्ही मध्ये या ना. हो मुंडे साहेब, तुम्ही मध्ये या.
एक मिनिट,
हे सर, हे बॉईज थोडंसं. हां.
इकडून एक जण थांबा, इकडून एक जण.
हां, असा.
हे कार्बाईन,
ते मारले सांगा.
हे मॅगझिन आहे. याची माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांचा? हे कार्बाईन आहे, मशीन कार्बाईन गन, बोल्ट ऍक्शनवर काम करते ही. त्याच्यामध्ये जे बोल्ट असतं ना, तो पाठीमागे येतो आणि पुढे जातो. ही मॅगझिन आहे, त्याच्यात 30 राऊंड येतात, 30 राऊंड येतात, 30. ओके, हे असं लागतं. हां, 9 mm आहे, 9 mm.
हे बेटा थोडं असं हो.
ती गन मेडेड असते, बनवलेली असते.
सर थोडं तिकडे आहे ना. हे बे सोना थोडं इकडे. ह्याच्यात बघ, आमच्याकडे बघू नको. सर तिला सांगा कसं होल्ड करायचं काय.
गाल गाल इथं लाव, गाल गाल लाव इथं, शोल्डरला, शोल्डर.
हे गर्ल्स you also कमी या, कमी या.
बस, व्हेरी.
अरे मराठी बोलू, हिंदी बोलू, या इकडे.
पण हां.
सर तुम्ही या ना, तुम्ही तिला हे करा ना, मागून तिला.
पकडताना असं पकडायचं, आपलं ग्रिपिंग असतं ना, असं बसलं पाहिजे. म्हणजे जवळ धक्का मारायला नव्हे, पण जवळ पोझिशन आपलं स्ट्रॉंग पाहिजे. डिस्टन्स पायामध्ये डिस्टन्स पाहिजे, ही ग्रीप पाहिजे अशी.
माने
हे मॅगझिन इथं लागलेली असते, अशी पकडायची.
जा वरती जा.
हे वेपनचं प्रॉपर पोझिशन.
हां.
या ठिकाणी <clears throat> raising day निमित्त पोलीस स्थापना वर्धापन दिन हा आपण 2 जानेवारी रोजी साजरा करतो. 2 जानेवारीपासून एक आठवडा पूर्ण माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये जे शाळकरी मुलं आहेत शाळा कॉलेजमधील, त्यांना पोलीस स्टेशनविषयी माहिती, त्याचबरोबर वाहतुकीचे नियम आता सध्या नागरिकांसमोरचं सगळ्यात मोठं म्हणजे कर्तव्य हे आहे की वाहतुकीचे नियम सर्वांनी पाळले पाहिजेत. आपण पाहतो की वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळे किती वाहतूक कोंडी होते. त्यामुळे समाजातील विविध घटकांना अनेक प्रॉब्लेम निर्माण होतात. ॲम्ब्युलन्सला रस्ता मिळत नाही, कुणाला काही इमर्जन्सी काम असतं वेळेवर पोचू शकत नाही. ते सर्व नागरिकांनी जर वाहतुकीचे नियम पाळले तर त्या ठिकाणी वाहतूक सुरळीत राहण्यास आणि पोलिसांना मदत होण्यास निश्चित मदत होईल. आणि हे आजचे जे विद्यार्थी आहेत ते उद्याचे नागरिक आहेत आणि त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण व्हावी म्हणून पोलिसातर्फे विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये अंमली पदार्थाविषयी मुलांना माहिती देण्यात येते. त्याचबरोबर सायबर Crime आहेत त्याविषयी माहिती देण्यात येते. त्याचबरोबर आमचे अनैतिक वाहतूक, <clears throat> मानवी वाहतूक संबंधाने माहिती देण्यात येते. त्याचबरोबर वेगवेगळे विषय आहेत. पोलीस स्टेशनला भेट, यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये काय काम चालतं, कशा पद्धतीने काम चालतं याबद्दल या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या शाळेतील मुलांना तसेच नागरिकांना या ठिकाणी माहिती देणार आहोत. त्याचबरोबर आमच्या पोलीस मुख्यालयावर तिथे वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत. त्या ठिकाणी दररोज सकाळी आणि दुपारच्या सत्रामध्ये वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आम्ही बोलवतो आणि त्यांना पोलिसांच्या कामकाजाविषयी माहिती देतो आणि पोलिसांच्या कामाविषयी लोकांना माहिती व्हावी, जनतेमध्ये जागरूकता निर्माण व्हावी, पोलिसाच्या प्रतिमा उंचवावी यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहोत आणि निश्चितपणाने सर्व नागरिकांनी यामध्ये सहकार्य द्यावे अशी आम्ही अपेक्षा करतो.